नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर घातांकाचं एक उदाहरण आहे. उदाहरण असं आहे मुलांनो, वर्गमुळामध्ये 6च्या डोक्यावर 2x अधिक 6 बरोबर 6चा सहावा घातांक असेल तर x ची किंमत काय आहे? तर अशा प्रकारचं उदाहरण सोडवताना मुलांनो काय करायचं, आता हे वर्गमूळ आहे मुलांनो, प्रथमतः मला काय करायचंय, हे वर्गमूळ काढून टाकायचंय. मुलांनो आपल्याला माहिती आहे, जर वर्गमूळ काढून टाकायचं असेल तर मला याचा वर्ग करावा लागेल, म्हणजे दोन्ही बाजूचा काय करायचा आहे, वर्ग आपल्याला करून घ्यायचा मुलांनो. दोन्ही बाजूचा वर्ग करून म्हणजे जेणेकरून काय होणार पाहता, वर्गमुळामध्ये 6चा 2x अधिक सहावा घातांक आणि त्याचा काय केलाय मुलांनो, वर्ग केलाय, बरोबर उजव्या बाजूला 6चा सहावा घातांक आहे आणि त्याचा आपल्याला काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे. पहा मुलांनो, वर्ग आणि वर्गमूळ काय होत असतं, कॅन्सल होतं, शिल्लक राहिलं फक्त 6च्या डोक्यावर 2x अधिक 6 बरोबर 6च्या डोक्यावर यांचा गुणाकार करा, सहावी दोन एकी झाले मुलांनो 12. मग पहा आपल्या नियमामध्ये तयार झालं, पाया सारखा असेल तर तो कट करा आणि घातांक बरोबर घातांक लिहा, म्हणजे 2x अधिक 6 बरोबर किती मिळतंय मुलांना आपल्याला 12 मिळतंय. मग संख्याकडे संख्या आपण घेऊ, हा अधिक 6 जर मी उजवीकडे पाठवला तर तो मायनस 6 होईल, म्हणजे 2x बरोबर 12तून 6 गेला, 6 शिल्लक राहतो आणि आपल्याला x ची किंमत काढायची आहे. हा जो 2 इथं गुणिले आहे तिकडे गेल्यावर काय होईल मुलांनो, भागिले होईल, म्हणजेच x बरोबर बे एक बे, बेत्रिक 6, म्हणजे किंमत तुम्हाला मिळाली 3/1, म्हणजे आपण किती लिहू शकतो, फक्त 3 लिहू शकतो. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे.